आता तुम्ही म्हणाल रोजच्याच व्हिडिओत हे जांभळं, करवंद, रानमेवा काय दाखवतात, तर आम्ही साधी गावाकडे राहणारी माणसं आणि आमच्या गावाकडे ह्या सीझनला ह्याच गोष्टी मिळतात आणि ह्याच गोष्टीचा आनंद फार वेगळा आणि मोठा असतो. त्याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच दिसेल. आता इथं आम्हाला एक करवंदाची जाळ आणि एक जांभळाचं झाड सापडलं आहे. आम्ही रानमेवा खातोय तोपर्यंत पुढं साहेबांचं एक काम चालू आहे आणि तिथं माशा चावतील म्हणून आम्ही त्यांच्याकडे न जाता इथंच रानमेव्याचा आनंद घेतोय. थोड्या वेळाने आता आपल्याला ते भेटतीलच आणि बघूया त्यांचं ते काम पूर्ण झाले का, तोपर्यंत रानमेवा खाऊया. आणि बघा यांचं काम झालेलं आहे आणि ज्या कामासाठी ते झाडावरती चढले होते ते त्यांचं काम पूर्ण झाले, ते आता मध घेऊन उतरलेले आहेत. आता आम्ही चाललो आहे घरी. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. घरी जाईपर्यंत वाट बघायची नाही, लगेच इथंच खाऊन घ्यायचं आणि त्याचा पुरेपूर आनंद घ्यायचं चालू आहे इकडे. आणि शुभ्रा पण एकदम खुश झालेली आहे कारण तिला मध प्रचंड आवडतो. बघू शकता इथं तुम्ही पूर्ण मध भरलेलं आहे. आणि येताना इथं एका शेतात आईचं काम चालू होतं. इथं पाऊस पडायच्या अगोदर भात शेतीमध्ये असा तरवा पेटवावा लागतो आणि त्याच्यावरतीच रोपांची लागण करावी लागते. पलीकडच्या साईडला क्रिकेटची मॅच चालू आहे. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे मुलं क्रिकेट खेळत आहेत. आम्ही आलो आहे आता घरी आणि हा आहे नैसर्गिकरित्या मिळवलेला अगदी ओरिजिनल असा मध, एकदम नॅचरल टेस्ट आणि हेल्दी. कोणाकोणाला असा मध खायला आवडतो आणि कोणी कोणी हा अनुभव घेतलेला आहे. नसेल घेतला तर एक वेळ नक्की घ्या आणि चव अनुभवा. आणि एका गोष्टीचा आम्हाला आनंद वाटतो की शुभ्राला ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला भेटत आहेत आणि आमचंच बालपण आम्ही पुन्हा तिच्यासोबत जगतोय आणि परत एकदा त्याचा पुरेपूर आनंद घेतो. या गोष्टीचा मनोमन खूप सुख आणि समाधान भेटतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा.